रसिक मित्र हो, नमस्कार. आत्तापर्यंत आपण कुणीतरी कुणाला तरी लिहिलेलं पत्र हा फॉर्म पाहिला होता, वाचला होता, ऐकला होता. पण आज फाल्गुन पौर्णिमा आधुनिक होलिकोत्सव या सुधा हुजूरबाजार तुंबे यांच्या कथेत एक वेगळा प्रकार आपण पाहणार आहोत. तर या कथेमध्ये सुधानीच सुधाला लिहिलेलं पत्र आहे. ते एकाच व्यक्तीने आपल्यालाच लिहिलेलं पत्र आहे. तिच्या मनाचे जे दोन पैलू आहेत ते या प्रकारानं त्यांनी व्यक्त केलेले आहेत. तर ऐकूया आज बारा महिन्याच्या बारा कथा या कथामालेतली ही बारावी कथा, फाल्गुन पौर्णिमा आधुनिक होलिकोत्सव. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. प्रिय सुधा, आज सकाळी अकराच्या सुमाराला दारावरची बेल वाजली. कोण आलं असेल यावेळी असा विचार करतच दार उघडलं तर खाकी सलवार कुर्ता घातलेली, खांद्यावर पोस्टाची परिचित खाकी झोळीवजा बॅग लटकवलेली एक हसतमुख तरुणी उभी होती. माझ्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह तिला अपेक्षितच असावं, कारण तिनं हातातलं पत्राचं पाकिट समोर धरलं आणि म्हणाली, नमस्कार, मी शिवानी. इथल्या पोस्टात नेमणूक झाली आहे माझी. आज तुमच्या शास्त्रीनगरमधला पहिला दिवस आहे, म्हणून ओळख करून घ्यायला मी बेल वाजवली. खालच्या पोस्टबॉक्समध्ये पत्र मुद्दामून टाकलं नाही. माझ्या आधी मावशी होत्या, त्या निवृत्त झाल्या, त्यांच्या जागी माझी नेमणूक झाली आहे. येते मी, असं म्हणून ती निघालीसुद्धा. तोच मी तिला पाणी हवं आहे का असं विचारलं. तिनं गोड हसून नको अशा अर्थानं मान हलवली आणि हात हलवून बाय म्हणत खाली उतरली. बदलत्या काळाला अनुसरून पोस्ट खात्यानं मराठी तरुण मुलींची भरती केलेली पाहून मला आनंद झाला. आणि मग मात्र हातातलं बऱ्याच काळानंतर आलेलं पोस्टाचं पाकिटातलं पत्र बघून धक्का बसला. कुणी पाठवलं असेल असा तर्क करताच तुझं ओळखीचं सुवाच्य अक्षर दिसलं आणि मन भरून आलं. घाईघाईनं पाकिट उघडलं तर तीन चार कागदपत्र व्यवस्थित क्लिप लावून घडी केलेली आढळली.
चक्क पत्र होतं तुझं ते. सुधा, अचानक तू ईमेल, व्हॉट्सअप मेसेज किंवा फोन न करता चक्क पाकिटातून पत्र पाठवलंस, हे कसं काय? म्हणून न राहून दारातल्याच ओट्यावर बसून वाचायला सुरुवात केली आणि आधाशासारखं ते पाठपोट आठ पानी पत्र वाचून काढलं. डोळे भरून आले. तुझ्या मनातले विचार, तुला पडत असलेले प्रश्न आणि कितीही मानसिक बदल केले तरी वाटणारी द्विधा तू किती सहजपणे व्यक्त केली आहेस. मला माझंच मन ओळखून तू लिहिलंयस असंच वाटलं. आपल्या पिढीचं प्रमोशन होऊन आपण आता आजी आजोबा या नात्यांवर पोचलेलो आहोत. सख्खी नातवंड नसली तरी आजूबाजूला असलेली लहान मुलं, त्यांचे तरुण आईवडील आणि इतकंच नाही तर दुकानदार, रस्त्यावरचे विक्रेते, ऑटो तसंच टॅक्सी चालक आणि भरीस असलेले अनोळखी जागेचा पत्ता विचारणारे महाभाग आपल्याला सहजपणे आजी असं संबोधतात. ही यादी संपणारच नाही. दहा वर्षांपूर्वी मावशी, काकू, आत्या होती, ती आता आजी झाली आहे. शारीरिक मानसिक बदलांची स्वतःला न घडलेली जाणीव समाज दाखवून देतोय. त्यात भरीस भर म्हणून नवीन तंत्रज्ञान विकसित होत आहे. आपण संगणकात होणारे बदल शिकत शिकत निवृत्त झालो, पण आता तोच संगणक हातातल्या मोबाईलमध्ये उपलब्ध आहे. तुझ्या पत्राचं हे उत्तर मी कागदावर न लिहिता हातातल्या मोबाईलमध्ये असलेल्या नोटपॅडमध्ये लिहिते. नंतर कागदावर प्रिंट करून पाकिट पोस्ट करण्याचा मनसुबा आहे माझा. याला एक कारण आहे. माझं अक्षर आता पूर्वीसारखं सुवाच्य राहिलेलं नाही आणि मोबाईल सातत्यानं जवळ असतो, त्यामुळं आठवेल तशी नोंद करता येते. हल्ली मनात आलेले विचार लगेचच लिहिले नाहीत तर पूर्णपणे विसर पडतो, म्हणून ही मोबाईल नोटपॅडची सोय बरी वाटते. तर सांगायचं असं की आजी या पदवीचा शेवटी एकदाचा स्वीकार केला आणि आपोआपच वरिष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक हा किताबही मिळाला, सिनियर सिटीझन. तू देखील तुझ्या संभ्रमावस्थेतून बाहेर पडण्यासाठी आपल्या वाढत्या वयाचा स्वीकार कर, म्हणजे त्या उंचीवरून बदलत्या जगाकडं तटस्थपणे पाहता येईल. मानसिक क्लेश कमी होतील. आजूबाजूचं बदलतं जग, त्यात वाहून जाणारी तरुणाई, हजारो रुपये खर्चून परदेशी गायकांचा कार्यक्रम बघणारे, सिनेमा सिरियल्स त्यातली बिभत्सता, कानावर पडणाऱ्या शिव्या, मावा तंबाखू खाऊन बेफाट वाहनं चालवणारे बायकर्स, ऑटो किंवा टॅक्सीवाले, चुकीच्या दिशेनं भरधाव जाऊन वेळेत डिलिव्हरी करणारी तरुणाई, आईवडिलांना न जुमानता, आपल्या आर्थिक परिस्थितीचं भान न ठेवता कपडे, मेकअप, छान शौकी करणारी मुलं, घरच्यांपेक्षा मित्रमंडळीच्या मताला मानणारे, रात्री अपरात्री संगणकावर खेळ खेळत आपली झोप, मानसिक स्वास्थ्य आणि बऱ्याचदा पैसेही गमावणारे महाभाग, घरचं खाणं बाजूला सारून बाहेरून तळकट तुपकट मागवून चवीनं खाणारे आणि हल्ली नवीन ऐकिवात येणाऱ्या शाळकरी मुलांच्या आत्महत्या, हे सगळं मन विषण्ण करणार आहे. पण आपल्या मताला जर किंमत मिळणार नसेल तर आहे ते स्वीकारणं हाच एक पर्याय आहे. सुद्धा तुला अनुभवावरून सांगते की एकदा परिस्थितीला ॲक्सेप्ट केलं, म्हणजे मराठीत आपण म्हणतो तसं सद्य परिस्थितीला एकदा का स्वीकारलं की मग मानसिक क्लेश कमी होतील. एकदा ॲक्सेप्ट केलं की अर्धी मानसिक लढाई जिंकली जाते. मग पुढे येतं ते ॲकॉमोडेशन, म्हणजे सामावून घेणं, आणि सरते शेवटी ॲडाप्टेशन किंवा मराठीत आपण म्हणू अनुकूलन. तुला बदलत्या परिस्थितीनुसार बदलायची आवश्यकता नाही, फक्त आपण मोठ्या मनानं बदलते विचार सामावून घेतले तरी खूप काही होतं. तुझ्या चाळीशीतल्या अभिजितनं लग्न न करता आपल्या मैत्रिणीबरोबर प्रियाबरोबर राहण्याचा निर्णय घेतलाय हे तुला डाचतंय. पण सध्या लग्न करून महिन्याभरातच नवऱ्याबरोबर सासू सासरेही आपला मानसिक छळ करतायत असा खोटा कांगावा करून त्यांना पोलीस कोठडीत डांबणाऱ्या नववधूंची कित्येक उदाहरणं समोर येत आहेत. ही खोटी केस मागं घेण्यासाठी या नवीन सुना घर, पैसा, दागिने अशी खंडणी मागतात आणि आमच्या ओळखीत अशी काही उदाहरणंही आहेत. मुलांच्या आईवडिलांना निवृत्तीनंतर आपल्या स्वकष्टार्जित घरात सुखानं राहायचं असतं. हल्ली एखादाच मुलगा असतो, त्यामुळं घरी येणाऱ्या सुनेच्या रूपानं त्यांना मुलगी मिळाली अशा आनंदात ते असतानाच ही तथाकथित छद्मी मुलगी पैशाच्या अभिलाषेनं त्यांना खोट्या आरोपांखाली पोलीस कोठडी दाखवते. त्यांच्या शारीरिक व्याधी आणि विकारांची दखलही घेतली जात नाही. मुलांच्या नोकऱ्यांवर कायद्याची गदा येते आणि केस कोर्टात पुढं पुढं जात राहते. बंगळूरच्या एका तरुणानं या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आणि मग अशी अनेक उदाहरणं समोर आली. याच्यावर उपाय म्हणून एकतर मुलं मुली लग्नच करत नाहीत किंवा लग्न न करता एकत्र राहतात, असा हल्ली तोडगा निघालाय म्हणे. तेव्हा तू देखील मोठ्या मनानं तुझ्या मुलाच्या निर्णयाला पाठिंबा दिलास तर बरं होईल. प्रियाशी प्रेमानं वाग, त्या दोघांना आपल्यात सामावून घे. पुढं मागं लग्नही करतील, तेव्हा मनात काही तेढ न ठेवता ही जोडी तुला योग्य तो सन्मान देईल.
अजून नवीन म्हणजे लग्न केलं तरी मुलंबाळं न होऊ देणं. अगं कित्येक जोडपी पाळीव प्राणी पाळतात, त्यांना मुलांसारखं वागवतात. हल्ली कुत्री आणि मांजरं यांच्यासाठी विकतचं डब्यांमधलं खाणं पिणं वेगळं असतं. त्यांच्यासाठी अशी खास ब्युटी पार्लर्स असतात, त्यांचे सुंदर कपडे असतात, लाड तर इतके करतात की विचारू नकोस. अशा नवीन विचारांमुळं दक्षिण कोरिया, सिंगापूरमध्ये लोकसंख्या आता वाढत नाही आहे, किंबहुना घटत चालली आहे. भारतातही काही वर्षांनी हे घडू शकेल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडच्या या सगळ्या गोष्टी आहेत, पण काहीही इलाज नाही. तेव्हा जरा धीर धर आणि मोठ्या मनानं सद्यपरिस्थितीचा स्वीकार करून समोर दिसेल ते सामावून घे, हा एक मैत्रीपूर्ण सल्ला समज. तुझ्या पत्रात अजून एक तुला खटकणारी गोष्ट तू नमूद केली आहेस. पण सुधा, तुला खटकणारी कृत्रिम प्रज्ञा किंवा इंग्रजी जगभरात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणून प्रचलित असलेलं हे आधुनिक तंत्रज्ञान आता या नवीन पिढीचं भविष्य आहे. तुमच्या संकुलातल्या निबंध स्पर्धेत सहभागी झालेल्या सगळ्यांनी कृत्रिम प्रज्ञेच्या मदतीनं निबंध लिहिले होते आणि ते तुम्हाला समजलंही नव्हतं. पण जेव्हा बक्षिसं अनाऊन्स केली तेव्हा बक्षिसं न मिळालेल्या मुलांनी आमचा निबंध बक्षिसं मिळालेल्यांसारखा कृत्रिम प्रज्ञेनं लिहिलेला आहे, मग आम्हाला का नाही बक्षीस मिळालं असा आक्षेप घेतला. तेव्हा हे सत्य समोर आलं आणि तुम्हाला निबंध स्पर्धा अवैध ठरवावी लागली. या सगळ्या निबंध स्पर्धा नियोजनात तू अग्रस्थानी होतीस, त्यामुळं तुला मनस्ताप झालाय हे वाचून मला वाईट वाटलं. सुधा, हल्ली शाळेतला अभ्यास हा कृत्रिम प्रज्ञा करते म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स करते असं नुकतंच मी माझ्या शिक्षण क्षेत्रातल्या मित्रमंडळींच्याकडून ऐकलंय. शिकवणीची आता गरज राहणार नाही असं मी मजेत म्हणताच, शिकवणी जाऊ देत पण आमच्या शिक्षकांच्या नोकरीवर गदा येते की काय अशी भीती आम्हाला वाटते असा गदारोळ झाला. कृत्रिम प्रज्ञा चीनमध्ये नुकतीच खूप स्वस्तात तयार झाली आणि जगभरात फुकटात मिळाली. आता आपण भारतातही तयार करणार आहोत असं बातम्यांमधून ऐकलंय. या तंत्रज्ञानाचा वापर करून पुस्तक लेखन तसंच लेखनाचं भाषांतर सहज शक्य होतंय म्हणे. अगं मी देखील कुतूहल म्हणून हळूहळू वापरायला सुरुवात केली आहे. प्रश्न विचारला की त्याचा हजरजबाबीपणा आपल्याला जाणवतो. आम्ही आत्तापर्यंत स्वतः पर्यटनाचं नियोजन आणि आराखडा आखायचो, पण नुकत्याच केलेल्या पर्यटनात कृत्रिम प्रज्ञेची मदत घेतली होती. हे आता मी उघडपणे सांगते हां. सगळ्या क्षेत्रात आता कृत्रिम प्रज्ञेचा म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा, शॉर्टमध्ये आपण त्याला ए आय म्हणतो बघ, त्याचा वापर होताना दिसतोय.
ती जाणार तर नाहीच आहे, उलट नवीन तंत्रज्ञानानं वाढतच राहणार आहे. तिचा हसतमुखानं जमलं नाही तरी नाईलाजानं का होईना पण स्वीकार करून मोठ्या मनानं आपल्या जीवनात सामावून घे. त्याप्रमाणे ॲडॉप्टेशन किंवा अनुकूलन करणं हाच पर्याय आपल्या पिढीसमोर आहे. तेव्हा सुधाताई, आता कालाय तस्मै नमः म्हणा आणि मनातली किलमिशं काढून टाका. आपली पिढी ही सँडविच पिढी आहे हे अगदी खरं आहे. आपण आपल्या आधीच्या पिढीचं ऐकलं, त्यांना मान दिला. आता पुढच्या पिढीचंच सोडा, पण त्या पुढच्या पिढीचंही ऐकतोय, मान तर दिलाच पाहिजे. आनंदानं हे सगळं स्वीकारून समाविष्ट करून घेत अनुकूलन कसं करायचं हे जमत नसलं आणि तसा प्रश्न पडत असला तर मग कृत्रिम प्रज्ञेला, ए आयला विचार, क्षणार्धात तुला उत्तर मिळेल. असो, आता जरा विषयांतर करते. यंदा थंडी पडलीच नाही, त्यामुळं होळीनंतर सुरू होणारा उन्हाळा आत्ताच जाणवतोय. होळीवरून आठवण झाली की आपल्याच वयोगटात असलेल्या आमच्या वाचन लेखन समूहानं यावर्षीच्या होळीत आपल्या जुन्या विचारांचं, द्वेष, संशय, हव्यास, आजपर्यंत असलेली विविध व्यसनं, राग, मानसिक अस्वस्थता आणि क्लेश, तसंच जीवनातल्या नकारात्मकतेचं गाठोडं दहन करायचं ठरवलं आहे. सुधा, जमलं तर तू देखील तुमच्या संकुलातल्या होळीत असंच तुझ्या मनातले विचार, तुला पडलेले प्रश्न आणि त्यामुळं जाणवणाऱ्या नकारात्मक मानसिकतेच्या गाठोड्याचं दहन करून साजरी कर यंदाची आगळी वेगळी फाल्गुन पौर्णिमा, आधुनिक होलिकोत्सव. तुझीच संधी साधू सुधा. सुधानंच सुधाला लिहिलेलं पत्र, त्याचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. मित्र हो, बारा महिन्याच्या बारा कथा या मालेतली ही बारावी कथा होती, फाल्गुन पौर्णिमा आधुनिक होलिकोत्सव. या कथेच्या लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. त्यांचा mobile number nine eight two zero nine zero zero seven two eight. या कथेचं अभिवाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.